नमस्कार मित्रांनो, आजच्या आपण ऑडिओ सिरीजमध्ये एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आपले स्वागत आहे नव्या वाटा या प्रेरणादायी यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, ज्याचे नाव आहे वृक्षाचे मानवी जीवनातील महत्त्व. मित्रांनो, आपण श्वास घेतो ती हवा, आपण पितो ते पाणी, आपण खातो ते अन्न आणि आपण जगतो ती संपूर्ण निसर्ग व्यवस्था, या सर्वांचा पाया म्हणजेच वृक्ष. वृक्ष नसतील तर जीवन नाही, हे केवळ वाक्य नाही तर पूर्ण सत्य आहे. वृक्ष हा केवळ हिरवा रंग नाही तर पृथ्वीचा श्वास, मानवाचे जीवन आणि भविष्यातील पिढ्यांचा आधारस्तंभ आहे. वृक्ष हे आपले जीवनदाते कसे बरं? वृक्ष आपल्याला ऑक्सिजन देतात. आपण श्वास घेऊन जगतो आणि त्या प्राणवायूचा सर्वात मोठा स्रोत म्हणजेच झाड. एक मोठे झाड दिसायला दोन लोकांच्या श्वासाची गरज भागवू शकते मित्रांनो, इतके हे उदार आहे. ते कार्बन डायऑक्साईड शोषून वातावरण स्वच्छ ठेवतात. आजच्या प्रदूषणाच्या युगात ही भूमिका किती महत्त्वाची आहे याची आपण कल्पनाही करू शकत नाही. पावसाचे आगमन आणि पर्यावरण संतुलन राखण्याचे कामसुद्धा झाडेच करतात. वृक्षांमुळे वातावरणातील जलबाष्प वाढते आणि पावसाचे प्रमाण नियमित राहते. ज्या भागात झाडे कमी तिथे दुष्काळ आणि हवामान बदलाचे संकट जास्त असतात. वृक्ष जमिनीचीही खूप मोठ्या प्रमाणात धूप थांबवण्यासाठी कारणीभूत ठरतात. जमीन सुपीक करतात, नद्या ओढे जिवंत ठेवतात. नैसर्गिक आपत्ती, त्यामध्ये पूर, दुष्काळ, भूस्खलन यांसारख्यांवर नियंत्रण ठेवणारे हे निसर्गाचे खरे सुरक्षा रक्षकच आहेत. मित्रांनो, जैवविविधतेचे रक्षक म्हणून झाडांकडे पाहिले जाते. वृक्ष म्हणजेच असंख्य जीवांचे घर. पक्षी, खारी, कीटक, फुलपाखरे, लहान प्राणी हे सर्व एका झाडावर आयुष्य जगतात. जैवविविधता टिकली तरच पृथ्वी टिकणार आणि जैवविविधतेचा पाया म्हणजेच झाडे होय. मानवी जीवनात सुद्धा निसर्गाचा थेट उपयोग आहे. वृक्ष आपल्याला फुले, फळे, लाकूड, औषधे, सावली, इंधन अशा असंख्य गोष्टी देतात. आपण काय देतो? फक्त वृक्षतोड. भारतीय संस्कृतीत वृक्षांची पूजा होते, कारण त्यांनीच जीवन टिकवले आहे. औषधी वनस्पती आजही आधुनिक वैद्यकशास्त्राचा आधार आहेत मित्रांनो. नीम, तुळस, अर्जुन, अश्वगंधा, बेल यांचे औषधी महत्त्वसुद्धा अतुलनीय आहेत. मित्रांनो, नुकतीच आपण साधुग्रामसाठी वृक्षतोड करतोय, हे खरंच चुकीचं आहे. त्याचा दुष्परिणाम काय होणार? दुर्दैवाने आज वृक्षतोड झपाट्याने वाढत आहे. जंगल नष्ट होणे, तापमान वाढ, हवामान बदल, पाण्याची कमतरता, दुष्काळ, प्रदूषण ही सर्व संकटे एका कारणाने वाढत आहेत मित्रांनो, आणि ती म्हणजेच वृक्षतोड. पृथ्वी तापत चाललेली आहे आणि ते थांबवण्याचा एकमेव मार्ग म्हणजेच वृक्षारोपण होय.
आपली जबाबदारी काय? तर आपल्यापैकी प्रत्येकाने वर्षातून किमान एक झाड लावले तर आपला गाव, शहर, राज्य आणि देश अशी सर्व पातळ्यांवर निसर्गाचा तोल पुन्हा प्रस्थापित होऊ शकतो. झाड लावणे म्हणजे उद्याची बचत. झाड वाढणे म्हणजेच भविष्यातील पिढ्यांना भेट. वृक्षांना पाणी द्या, त्यांचे संगोपन करा, दुसऱ्यांनाही प्रेरित करा. सोशल मीडियावर झाडांसाठी मोहिमा चालवा, कारण बदल आपल्या छोट्या कृतीतूनच होत असतो मित्रांनो. मित्रांनो, शेवटी वृक्ष म्हणजेच केवळ हिरवाई नाही, ते जीवनाचे गाणे आहेत, पृथ्वीचे हृदय आहेत आणि भविष्यातील आशा आहेत. आपण आज एक झाड लावले तर उद्या त्याच्या सावलीत कुणीतरी आयुष्य जगेल. म्हणूनच वृक्ष वाचवा, पृथ्वी वाचवा आणि आपले भविष्य वाचवा. धन्यवाद मित्रांनो. नव्या वाटा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.